सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी चोवीस तास हे काम नवे जबाबदारी आमची भरत शेठ यांना पालकमंत्री करा तटकरे अमान्य महेंद्र थोरवे आक्रमक रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी शिवसेना महायुतीत तीव्र वाद निर्माण झाला आहे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आक्रमक भूमिका घेत तटकरे यांना पालकमंत्रीपद मान्य नसल्याचे ठणकावून सांगितले आहे रायगडमधील सहाही आमदारांचा पाठिंबा भरतशेठ गोगावले ह्यांना असून तटकरे यांना ही जबाबदारी देणे अन्यायकारक आहे आमचं अस्तित्व संपलं तरी चालेल पण तटकरे पालकमंत्री मान्य नाही असं थोरवे म्हणाले महेंद्र थोरवे म्हणाले एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही केलेल्या उठावात रायगडच्या तिन्ही आमदारांनी भरतशेठ गोगावले महेंद्र दळवी आणि मी स्वतः महत्त्वाची भूमिका बजावली आहे आम्ही मंत्रिपदाचा त्याग केला आहे संघटनेच्या भवितव्यासाठी कष्ट घेतले मात्र आता बहुमत सरकार असूनसुद्धा भरत शेठ यांना डावलून तटकर यांना पालकमंत्री पद देण्याचा प्रयत्न हा रायगडकरांच्या इच्छेविरोधात आहे है। तटकर यांचं नाव पालकमंत्रीपदासाठी आल्यानंतर रायगड जिल्ह्यात संतापाची लाट उचळली शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी राजीनामा देत ठिकठिकाणी आंदोलनं केली रायगडकरांच्या भावना दुखावणारा हा निर्णय तात्काळ रद्द करावा अशी एकमुखी मागणी करण्यात आली तटकर यांनी महायुतीच्या विरोधात काम केले त्यांनीच आमच्या तीन शिवसेना आमदारांना पराभूत करण्याचं षडयंत्र रचलं होतं त्यामुळे आम्ही त्यांना पालकमंत्री मान्य करणार नाही असे महेंद्र थोरवे यांनी स्पष्ट केले काल रात्री तटकरे यांना पालकमंत्रीपद मिळाल्याचे कळताच रायगडच्या राजकीय हो वातावरणात पेट घेतला आहे मात्र वरिष्ठ नेत्यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून पालकमंत्री पदाचा निर्णयावर स्थगिती लावली हा निर्णय योग्य असून आता वरिष्ठ नेतृत्वाने भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद देऊन रायगडच्या जनतेचा न्याय करावा अशी ठाम मागणी महेंद्र थोरबे यांनी केली महेंद्र थोरबे यांच्या वक्तव्याने रायगड जिल्ह्यातील शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असून भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्री पद मिळवण्यासाठी शिवसेना ठाम असल्याचे दिसत आहे यावर अंतिम निर्णय काय होतो याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून लागलेला आहे आपल्या सगळ्यांना रायगडकरांना महाराष्ट्राला कल्पना आहे शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जो उठाव शिवसेनेच्या सगळ्या आमदारांनी केला त्याच्यामध्ये रायगडकरांचं फार मोठं योगदान आहे भरत शेड असतील महेंद्रशेठ दलवी असतील आणि मी स्वतः असेल आम्ही तिघांनीही या उठावाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला पाठिंबा दिला आणि जो काही अन्याय सुरू होता त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलं राज्यामध्ये सत्तांतरण झालं शिंदेसाहेब मुख्यमंत्रीसुद्धा झाले परंतु रायगडला भरतशेठ मंत्री व्हावेत ही त्यावेळीसुद्धा आमची इच्छा असताना संघटनेला बल देण्यासाठी त्यावेळेस भरतशेठनी आपल्या पदाचा त्याग केलेला होता कदाचित त्यावेळेस जर भरतशेठ जर मंत्री झाले असते तर त्याच वेळेस भरतशेठ पालकमंत्री झाले असते पण तरीसुद्धा तो संघटनेसाठी दिलेला त्याग होता आणि म्हणून आता पुन्हा एकदा राज्यामध्ये मोठ्या संख्येने बहुसंख्येने राज्यामध्ये सरकार महायुतीचं आलं जो उठाव केला त्या उठावामध्ये जे परिवर्तन झालं आणि त्या परिवर्तनातूनच हे सरकार पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी असं महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं आणि मग पुन्हा एकदा आम्हाला पूर्ण कल्पना होती की भरतसेठ यांना मंत्री करतीलच आणि भरतशेठ यांना कॅबिनेट मंत्रीसुद्धा केलं गेलं ठीक आहे खातं कोणतं दिलं काय दिलं त्याबद्दल आम्ही आज काय बोलणार नाही परंतु भरत घटना मंत्री केल्यानंतर आमची सगळ्यांची एकच मागणी होती की जो काय आघाडी सरकारच्या काळामध्ये उद्धवसाहेबांनी चुकीचा निर्णय तीन आमदार शिवसेनेचे असताना घेतलेला होता आणि त्या निर्णयाच्या विरुद्धच आम्ही या उठावाला पाठिंबा दिला आणि जे काय रायगडमध्ये परिवर्तन झालं ते त्या तो निर्णय उद्धवसाहेबांनी चुकीचा घेतलेला होता म्हणून झालेलं होतं आणि मग आज पुन्हा एकदा राज्यामध्ये बहुमताने आपलं सरकार या ठिकाणी आलेलं आहे भरतशेठ मंत्री झालेले आहेत मग भरतशेठ झाल्यानंतर भरतशेठनाच पालकमंत्री करावं ही सगळ्यांचीच बा रायगडकरांची इच्छा होती भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आम्ही तीन आमदार सहाच्या सहा आमदार आम्ही देवेंद्रजींनासुद्धा मुख्यमंत्र्यांना भेटलो त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबांना जाऊन भेटलो आणि त्यांना आम्ही सांगितलं की बाबा आम्ही एक मताने सांगतोय की भरतशेठ यांना रायगडचे पालकमंत्री करा आणि दोन्ही नेत्यांनी ने आम्हाला त्या ठिकाणी शब्द दिलेला होता की भरतशेठ यांना पालकमंत्री आम्ही करू म्हणून आणि मग त्यानंतर आम्ही निश्चिंतपणे जा राहिलेलो होतो आणि म्हणून आम्ही का सातत्याने त्याचा पाठपुरावा करण्याची काय कर आवश्यकता नव्हती कारण हा मागचा झालेला इतिहास हा सगळ्या वरिष्ठांसमोर दोन्ही नेत्यांसह भारतीय जनता पार्टी शिंदे साहेबांसमोर सुद्धा आहे आणि मागील तर आपण पाहिलं की जरी भरतशेठ मंत्री नव्हते पण तरीसुद्धा त्यावेळेस रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेकडंच होतं उदयजी सामंतांकडे त्यामुळं शिवसे ते शिवसेनेकडंच पालकमंत्रीपद होतं आणि म्हणून आता ते पुन्हा एकदा शिवसेनेकडं राहावं हीच आमची मागणी होती आणि तरीसुद्धा अशा पद्धतीने एक सीट असणारे पालकमंत्री त्या ठिकाणी राष्ट्रवादीला देण्यात आलं आणि या गोष्टीचा तीव्र पडसा संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्याच मतदारसंघामध्ये सगळ्या शिवसेनेमध्ये प्रचंड नाराजीचा असो त्या ठिकाणी आपल्याला कालपासून आज पाहायला मिळाला रात्रीपासूनच प्रचंड नाराजी, रात्री नाराजी संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि म्हणून आम्हीसुद्धा वरिष्ठांना हे तात्काळ त्या ठिकाणी कळवलं की बाबा जर अशा पद्धतीने जर राजकारण होणार असेल की आम्ही एवढंच प्रामाणिकपणे काम करून प्रामाणिकपणे महायुतीबरोबर राहून आणि तरीसुद्धा आमच्याशी अशा पद्धतीने जर आमच्याशी विश्वासघात होणार असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही भले आमचा राजकीय आस्त झाला तरी चालेल परंतु आम्ही तटकरे फॅमिलीला स्वीकारणार नाही हे जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी आज दिवसभरातून आम्ही सांगतो आम्ही वरच सुद्धा आणि वरिष्ठांनासुद्धा तशा पद्धतीने कळवलेलं होतं आणि म्हणून आज जो काय आता निर्णय स्थगितीचा झालेला आहे तर वरिष्ठांचं आम्ही या ठिकाणी स्वागतच करतो की आपण योग्य तो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे कारण आम्ही प्रामाणिकपणे या उठावाबरोबर आम्ही राहिलेलो होतो आणि आज माहितीबरोबर प्रामाणिकपणे राहिलेलं होतं आणि आता तुम्ही विधानसभेची निवडणूक आपण साऱ्यांनी पाहिलेली तर ह्या निवडणुकीमध्ये तिन्ही आमदारांना कशा पद्धतीने पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आला महायुती असतानासुद्धा महायुतीतल्या घटक पक्षातील नेत्यांनी ने केलेलं आणि म्हणून मग हा असंतोष तो राहणारच आणि त्यामुळेच आम्ही एकच सांगितलेलं होतं की बाबा रे आम्हाला जर त्या ठिकाणी शिवसेनेला द्यायला जर काही प्रॉब्लेम असेल तर भारतीय जनता पार्टीचा जरी पालकमंत्री झाला तरी आम्हाला त्या ठिकाणी चालणार होतं परंतु आम्ही पालकमंत्री या ठिकाणी कदापि घेणार नाही सहन करणार नाही कारण आमच्याशी झालेली ती बेमानी आहे मायतीत राहून केलेली बेमानी आहे त्यामुळे आम्हाला ते कदापि मान्य नाही हे आम्ही जाहीरपणे सांगितलेलं आहे तुमच्या गावातील समस्या प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळून देऊ तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ